तुम्ही एकटे नाहीत ज्याचे अभ्यासात मन लागत नाही. तुम्ही एकटे नाही ज्याचे मन वारंवार भटकत आहे. तुम्ही एकटे नाहीत जो इच्छा असूनही अभ्यास करू शकत नाही. तुम्ही एकटे नाही आणि तुम्ही एकटे राहणारही नाही, कारण या जगात तुमच्यासारखे असे लाखो लोक भेटतील आणि हेच लाखो लोक मिळून अजून लाखो लोकांच्या मनामध्ये ही गोष्ट टाकतील की अभ्यास करणं ही खरंच खूप अवघड गोष्ट आहे, अभ्यास करून काहीच साध्य होत नाही, अभ्यास खूपच बोरिंग आहे असं काही लोकांना वाटतं. पण वास्तव हे आहे की चूक तुमची आहे आणि दोष तुम्ही अभ्यासाला देताय. तुमचे स्वप्न आणि तुमचे मन यांच्यातच वाद निर्माण झालाय आणि या भांडणात तुमचं मन जिंकलं, पण तरीही तुम्हीच हरले. जेव्हा सगळे तुमच्या मागे लागतात की अभ्यास कर, तयारी कर, एक्झाम क्लिअर कर, लाईफमध्ये काहीतरी अचीव कर, त्यावेळी या सगळ्या गोष्टींपासून दूर पळून जाण्याची इच्छा होते. हे आपल्या मनाला माहीत असतं की या साऱ्या गोष्टी तुमच्यासाठी खूप जास्त गरजेच्या आहेत. हे सगळे लोक आपल्याला जे सांगतात ते खरं सांगत आहेत, परंतु जेव्हा कुणी असं काही चांगलं करायला सांगतं तेव्हा आपलं मन त्याच्या विरुद्ध दिशेने चालायला सुरुवात करतं. जेव्हा तुमचं मनच तुम्हाला सांगतं की लाईफमध्ये काहीतरी मोठी अचिव्हमेंट तुला करायची आहे, तेव्हा कुणाला तुमच्या मागे लागण्याची गरजच पडणार नाही. ना तुम्हाला झोप येईल, ना तुम्हाला भूक लागेल, ना तुमचं मन भटकेल, कारण तुमच्या मनाला हे समजलं आहे की आता या वेळी तुमच्यासाठी काय करणं जास्त गरजेचं आहे. जर अभ्यास न करण्याच्या या रोगापासून दूर राहायचं आहे तर हे गरजेचं आहे की तुमच्या मनाला ही गोष्ट सांगा की अभ्यास करणं ही मजबुरी नाही तर ती माझी गरज आहे. जेव्हा तुम्ही अभ्यासावरून उठाल आणि मोबाईलला हात लावाल तेव्हा तुम्हाला हे लक्षात यायला हवं की मोबाईलमध्ये विनाकारण कुणाशी बोलल्यास माझा किती वेळ वाया जाईल. इकडच्या तिकडच्या गोष्टीमध्ये टाइमपास करण्यापेक्षा काहीतरी नवीन शिकायला हवं. मित्रांनो, हा माइंडसेट एका सक्सेसफुल स्टुडंटसाठी खूप जास्त गरजेचा आहे. अभ्यास शाळेचा असो, कॉलेजचा असो किंवा कुठल्या जॉब एक्झामच्या तयारीचा असो, जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांना वेळेला योग्य दिशेला नेणार तेव्हा तुमचं मन तुम्हाला योग्य रस्ता नक्कीच दाखवेल. तेव्हा तुम्हाला अभ्यासात मन न लागण्याच्या या समस्येपासून कायमचीच सुटका मिळेल. शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगेल मित्रांनो की लोक भेटतील नवीन, मित्र येत जात राहतील, परंतु ही वेळ परत कधीच येणार नाही.
शौक पूर्ण करा, परंतु या वेळेत नाही, अन्यथा तुम्ही आयुष्यात खूप पश्चाताप कराल. प्रत्येकाकडून जे होत नाही ते तुम्हाला करून दाखवायचं आहे. मित्रांनो, तुम्ही तुमचा किमती वेळ मला दिला त्याबद्दल तुमचे आभारच आहे, परंतु मला आशा आहे की तुमचा हा वेळ नक्कीच सत्कारणी लागला असेल आणि मला आशा आहे की यामधून नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होतील. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा जीवन एक रंगमंच. Thank you friends, thanks for watching.